स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या सध्या तोंडावर आलेल्या आहेत. आपण पाहू शकतो की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांनंतर जे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते असतात त्यांच्यावर देखील मोठमोठ्या प्रकारचे खोटे गुन्हे दाखल होतात. याच पार्श्वभूमीनं जनशक्ती शेतकरी संघटनेचे अतुल खूपसे पाटील आहेत, त्यांनी देखील आपल्यावरती खोटे गुन्हे दाखल होऊ नये यासाठी एक अनोखी शक्कल आहे ती लढवली आहे. त्यांनी सध्या त्यांच्या गाडीला जे आहे ते GPS असेल तसेच आतून CCTV कॅमेरे देखील बसवल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण सध्या पाहू शकतो की या गाडीमध्ये जे आहे ते GPS system असून यामध्ये CCTV camera देखील बसवण्यात आले. या CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून गाडीच्या पुढील बाजू असेल, पाठीमागील बाजूला असेल, तसेच आतमधील भाग जो आहे तो देखील यामध्ये जो आहे तो चित्रित केला जातो, जेणेकरून त्यांना या खोट्या गुन्ह्यांना आळा बसावा म्हणून ही त्यांनी शक्कल लढवले चित्र पाहायला मिळते. आपल्याबरोबर अतुल भाऊ खुपसे पाटील आहेत. भाऊ, काय सांगाल, कशामुळे नेमकी ही शक्कल लढवली गेली आणि कशा पद्धतीनं ही तुम्हाला कल्पना सुचली गेली?
अनेक वेळा आम्हाला खोट्या गुन्ह्यांना सामोरं जावं लागलं. प्रस्थापितांच्या विरोधात लढत असताना साखर कारखान्याचे आंदोलन असतील, शेतकऱ्यांच्या नावावर बोगस कर्ज किंवा शेतकऱ्यांना नेत्यांकडनं फसवण्याचे जे प्रकार चालू असतात त्याच्या विरोधात वेळोवेळी आवाज उठवला, वंचिताच्या विरोधात आवाज उठवला. त्याच्यामुळं अनेक खोट्या केसेस ह्या नेते मंडळीकडनं झाल्या. का तर सत्तेत असताना ह्यांनी सत्ताधारींनी सर्व सत्तेतले अधिकारी ऐकतात. म्हणून इथून पुढच्या काळात म्हणजे ज्या ज्या वेळेस राजकारण इलेक्शन येईल त्या त्यावेळेस माझ्यावर गुन्हे दाखल होण्याचं प्रमाण आणि माझ्या कार्यकर्त्यावर सूडबुद्धीनं गुन्हे दाखल करण्याचं प्रमाण होतं. म्हणून आम्ही या ठिकाणी घराला कॅमेरा बसवले, शेतात कॅमेरा बसवले, ऑफिसला कॅमेरा बसवलं, तरीही खोट्या केसेस करण्याचं प्रमाण त्यांचं वाढलेलं आहे. परवाच एक गुन्हा व्हिडिओ कॉल केला आणि गावात भांडण झालं आणि मी व्हिडिओ कॉलवरून दम दिला, अशा पद्धतीचा गुन्हा दाखल करण्यात आला. भविष्यात गुन्हे दाखल होऊ नये म्हणून स्थानिकचे जे प्रतिनिधी असतील, राजकीय जे विरोधक असतील, ज्यांच्या प्रस्थापितांच्या विरोधात जे आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून वंचिताला आवाज उठवला, अशा माणसांकडून खोटे गुन्हे दाखल होऊ नयेत म्हणून घर आणि शेती ऑफिस बरोबरच आम्ही आता गाडीत CCTV camera बसवलेले आहेत, त्याचबरोबर गाडीला GPS बसवलेला आहे, जेणेकरून कॉल केलेला, व्हिडिओ कॉल केलेला सर्व डिटेल या ठिकाणी गाडीत राहणार आहे. आणि याचं जे कनेक्शन आहे असेच म्हणतो आपण, ते पोलीस स्टेशननं घ्यावं या पद्धतीनं आम्ही पोलीस स्टेशनलाही पत्र देणार आहे. म्हणून वंचिता विरोधातला जो लढा आहे हा कायमस्वरूपी राहील आणि लोकांच्या समोर आम्ही सत्य मांडल्याशिवाय राहणार नाही. वेळ प्रसंगी कुठलीही किंमत चुकवण्याची वेळ आली तरी आम्ही लढत राहू. का तर अनेक केसेस माझ्यावर द्यायच्या आणि मकोका सारख्यात आतमध्ये टाकायचं असा प्लॅनिंग स्थानिकच्या प्रस्थापितांचा आहे. हा कॅमेराच्या माध्यमातून आम्ही तो मोडून काढू आणि ज्या अधिकाऱ्यांनी डुप्लिकेट केसेस करण्याचं धाडस करतील त्यांचीही चौकशी इथून पुढं हायकोर्टाच्या माध्यमातून आम्ही लावल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच आपण पाहतोय की या कॅमेऱ्यामुळे जे आहे ते अतुल खूपसे पाटील यांनी लावलेल्या कॅमेऱ्यामुळे सध्या सोलापूर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळामध्ये जे आहे ते जोरदार चर्चा देखील सुरू असल्याचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच या कॅमेऱ्याचे जे ॲक्सेस आहे तो देखील पोलीस स्टेशनला देणार असल्याची प्रतिक्रिया देखील अतुल खूपसे पाटील यांनी दिली असून नक्कीच या उपक्रमामुळे जे आहे ते होणाऱ्या खोटे गुन्हे जे खोटे दाखल होतात त्याला देखील आळा बसण्याची शक्यता जी आहे ते अतुल खूपसे यांच्याकडून वर्तवली असून शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही जो लढा देतोय त्यामुळे देखील आम्हाला अनेक खोटे गुन्हे देखील आमच्यावरती दाखल होतात, त्यासाठीच ही जी आहे ती अनोखी शक्कल लढवल्याची माहिती अतुल खूपसे यांनी दिली आहे. Sheetal Kumar Mothe, TV9 Marathi, Karmala, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.